शिवोली दांदो इथं शिरोडकर कुटुंबियांनी यंदा सात दिवसांचा गणेशोत्सव साजरा करताना केवळ चार दिवसात नरसिंह थीमवर आधारित आकर्षक चित्र देखावा साकारला प्रिया पंकज शिरोडकर यांच्यासाठी हा अनुभव खास ठरला शहरात माहेर असल्यानं त्यांना चित्र देखाव्याची परंपरा अनुभवता आली नव्हती मात्र लग्नानंतर त्यांनी उत्साहानं पतीसोबत देखावा तयारीत सहभाग घेतला आणि या गणेशोत्सवाला संस्मरणीय बनवलं Ты знаешь, Мария, не пойми, да угода, Сказал он тебе, парни. Мне эти люди не здесь свои, दिले जेन्ना नेहरू पासून लहानपणापासून आमच्या घरात चित्र असताली जशी रावणाची सीताची कंस मामा कृष्णा घेऊन वता त्यांचे कसे हावभाव हात अलग आशिनाशिल्ले अर्जुन आसतालो म्हळ्यार भान चला नसलो बाकी जेन्ना आमगेर अकस्मात हांगा गणपती म्हाज्या भावान म्हळ्यार तो पहिलीच्या आर्टिस्ट आमच्या प्रत्येक घरात एक ना एक कलाकार असे असा चित्र काढपी असा कोण पसून हे तयार करून मुर्ती तयार करता असे असा बारीक बारीक करता माझे चली सुद्धा एक हे चित्र काढे आवू मागी पहिल्याच वर्ष माझ्या भावान रमेश आणि सुरेश केले त्यांना रमेश आणि सुरेश ही एक टी वी वेल हा एक मज चॉकलेटी वेल्यान आणि कोणी दांड्यार वचात जर म्हणता किरणागे बरी केल्या रमेश आणि सुरेश तर तातून ताणे एक पसर दाखयलेलो त्या पसऱ्यात जे मिळत ते सामान दाखलले झाले ती लोकांक आवडली मागीर फुडल्या वर्सा देड दीस तशेंच अल्टरनेट हे वर्सा थंय सात दिसांनी जात्रा तयार केली तातून एक बायल आसा ती फुला विकता एक खाज्याकार एक गोमाड्याकार तशेंच गडगाडो तातून त्याने एक वोट दाखयलो तातून एक बायल केली पण फुला विकपी तातून माझो आवाज रिकॉर्ड केलो त्या आवाजान बाय घे गो फुला घे बाय गो फुडे किरा वयताय गो आगात घे गो हा अशे आशिल्ले ती लोकांक सामके आख्खे आमचे हॉल पे आशिल्ले ते भरलेले म्हणजे तेणे किदे विकती हाडून चिकट मातीची करून ताणे थर्माकोला पासून म्हयनो भर तो तयार करतालो मागीर आणि एकदा तेणी गडगाडो तयार केलो हा ला, लाका लाया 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 कळले वता ती सुद्धा आवडली मागीर मागीर करोनाचो काळ येलो मागीर चित्राय बर मागीर हालीच ताणे न्हू कांतारा केल्ली आनी कांतारा करिना फुडें जाले म्हणटकूच ताणें जाय बी तशें कांय ना नॅचरल खंय दाखयलेलें ताणें हा चुट्टा पसून त्याच्या फाटलो पण आकार असा तयार तो तो केल्लो लोकांना इतके ते आवडले कांतारा म्हणून आई मेरी कोणी येत्या किरणा घेऊन बरी म्हणून म्हणून मागी म्हणप महाकूर करिया आणि करे किंवा स्वतः दोन दोन एक ना एकदा तो तुम्हाला गेलो आणि घरा परतलो म्हणून ताका राहू जायना झाले तुम्ही वन फॉर्टी सिक्स वर्सांनी तो येता भी काय कहना पोहोचाल आरो की एकदा कसो काळ येतात त्यामी ते भोगुम शेकाना तेका उसाळ माळो सुटलो आणि एकदा पण म्हणून कस्य बेग आसले पो तो सो थियरी रेल्वेन तो बसलो रेल्वेन आणि दुसरे फावटी मावाकुंबा गेलो आणि माकायो सापानो प्रिया ओरिचित्रमा माकुंब तयार करता मईकी रेले थंड झाले ये झाले पे टाइम तेका मे ना मई मुळ पडवाला प्रिया असु करीना मनातल्या मना भाजू लागले आपण किऱ्याक फाटी राह आपण करतात म्हणून ताण कोण विचारले चित्रा खूप ते कोणागेर साईबाबा आणि एक चली आशिली म्हणून हाले ते कळले हे दोन फक्त भाईले आणि बाकीचे पण ते घर असा पण नी ते ताण स्वतः तयार केला फक्त तीन दिसांनी दीस रात ते थर्माकोला पासून तयार ता केलं तातु बारीक बारीक क्रिएटिव्हिटी म्हणता पण तो अस हा जसे पण आम्ही इतर एकटी पेटलेली दिष्टी पडता कळ कस मार्क, जण्या आदल्या काळात आशिले पण तसे कशी त्याने पण आणि काल माझी चली आई आणि माझ्या लग्नाच्या तेपा सूप हाडून दौरला त्याणी